विधानसभेचा जो निकाल आहे तो निकाल संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला आहे आणि या निकालाच्या माध्यमातून आपल्या सर्वांसमोर एक गोष्ट आलेला आहे की महाविकास आघाडीचा महाराष्ट्रामधून पूर्णपणे पराभव झालेला आहे. महाविकास आघाडी जी आहे त्याचं पराभवाचं नेमकं कारण कोणतं आहे, ज्याच्या माध्यमातून महाविकास आघाडीचं पूर्णपणे पतन झालेलं आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचं यश नेमकं कशा पद्धतीनं संपादन झालेलं आहे, महायुतीनं एवढं मोठं यश कशा पद्धतीनं खेचलेलं आहे, याची चर्चा जी आहे ते सोशल मीडियावरती, प्रसार माध्यमांवरती आणि लोकांमध्ये चालू आहे. याच्या संदर्भामध्ये आपण नेमकं काय घटना आहेत, काय मुद्दे आहेत, कोणत्या घटना समोर येत आहेत की याच्या मागचं यशाचं आणि अपयशाचं कारण कोणतं आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी महावीर वजाळे आणि तुम्ही पाहताय MarathiDastak. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या यशाचं आणि पराजयाचं जर आपण कारण बघितलं तर हे याच्यामधील काही महत्वाचे फॅक्ट आहेत, महत्वाचे मुद्दे आहेत. आपण जर बघितलं तर महायुतीचं महत्वाचं कारण जे आहे विजयामागचं ते आहे लाडकी बहीण योजना. लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीनं प्रत्येक घरामधील महिलेला जवळजवळ 1500 रुपये आणि पुढे जाऊन 2100 रुपये देण्याचं जी योजना सुरू केली होती, त्या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीनं लाडक्या बहिणींना खुश करण्याचं काम केलेलं आहे. सोबतच या ठिकाणी मताचा टक्का जो महिलांचा आहे तो देखील वाढवण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर युवती आणि महिलांना या योजनेच्या माध्यमातून प्रभावी करत महिलांचं जास्तीत जास्त वोटिंग जे आहे ते आपल्याकडे खेचण्यामध्ये महायुती, जसं की फडणवीस असतील, अजित पवार असतील आणि शिंदे गट असतील, हे प्रभावीपणे यशस्वी ठरलेले आहेत. महायुतीच्या यशाचं दुसरं महत्वाचं कारण आहे हिंदुत्वाचा मुद्दा आणि हिंदुत्वाचा अजेंडा. या ठिकाणी महायुतीने एक नारा दिला होता, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. हा नारा देऊन महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा, हिंदुत्वाचा अजेंडा जो आहे पुन्हा एकदा पुढे आणण्याचं काम केलेलं आहे. आणि या हिंदुत्वाच्या अजेंड्याच्या माध्यमातून हिंदू वोट बँक जी आहे ती देखील आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये खेचण्याचं काम जे आहे ते महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. महाराष्ट्रामधील मराठवाड्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हिंदू मराठा हा जो स्लोगन आहे तो चालवण्याचं काम केलं आणि याच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील मराठा लॉबी देखील आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीकडे ट्रान्सफर होण्याचं काम झालेलं आहे. हिंदुत्वाच्या अजेंडावरती मराठा बहुल समाजाने देखील या ठिकाणी महायुतीला भरघोस असं मतदान करण्याचं काम केलेलं आहे. हा देखील मुद्दा या ठिकाणी महत्वाचा ठरत आहे. महायुतीच्या यशाचं तिसरं महत्वाचं कारण आहे, आपण जर निवडणुकीमध्ये पाहिलं तर महायुतीची वोट बँक जे आहे, ज्याला आपण डीएनए समजला जातो महायुतीचा, तो म्हणजे ओबीसी. ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्याच्या मुद्द्यावरून ओबीसी समाज संघटित झाला होता आणि संघटित शक्ती जी आहे ते महायुतीला याचा डायरेक्टली फायदा झाला. या निवडणुकीमधील चौथं महत्वाचं कारण आहे की महाराष्ट्रामध्ये वोटिंग जे आहे ते जवळजवळ 61.4% वोटिंग होत असतं, परंतु या इलेक्शनमध्ये जवळजवळ 64.5% वोटिंग जे आहे ते पोल झालेलं आहे. याच्यामुळे साहजिकच महायुतीला मोठं यश मिळालेलं आहे. मताचा टक्का देखील त्यांचा वाढलेला आहे आणि हे चांगल्या पद्धतीनं, नियोजनबद्ध पद्धतीनं त्यांनी हे सर्व काम जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. महायुतीच्या यशाचं पाचवं महत्वाचं कारण आहे, महायुतीने या ठिकाणी प्रभावी नियोजन आणि सूक्ष्म अशी व्यवस्था निर्माण केली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर ज्या पद्धतीनं भाजपला असेल, शिंदे गटाला असेल, अजित पवार गटाला असेल अपयश आलं होतं, या अपयशामधून सगळ्यात मोठं शिकण्याचा जो धडा घेतलेला आहे तो घेतलेला आहे भाजपनं. कारण भाजपची मातृसंस्था जी आहे ते RSS हे केडर बेस संघटना आहे आणि या केडर बेस संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी फडणवीस असतील किंवा भाजप असतील यांनी एक मोठा धडा घेण्याचं काम केलेलं आहे आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये या ठिकाणी सूक्ष्म असं नियोजन केलं होतं, प्रभावी अशी व्यवस्था निर्माण केली होती. या सूक्ष्म आणि प्रभावी व्यवस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रामधील महिला असतील, युवक असेल, त्याचबरोबर वृद्ध असतील, पुरुष असतील, या सगळ्यांना आपल्याकडे खेचण्यासाठी त्यांनी प्रभावी यंत्रणा बनवली होती. त्यांनी अपयशामधून शिकण्याचं काम केलं होतं आणि याच माध्यमातून त्यांनी विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा रिझल्ट जो आहे तो काढण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि यामुळं महाराष्ट्रामधील विधानसभा जी आहे, जी चर्चेचा मुद्दा देशामध्ये बनली होती, त्या ठिकाणी या महत्वाच्या 5 मुद्द्याच्या माध्यमातून महायुतीने या ठिकाणी आपलं यश संपादन केलेलं आहे, यश हासिल केलेलं आहे. अपयशाला कंटाळून न जाता या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने यश खेचता येईल अशा पद्धतीची मानसिकता जी आहे देवेंद्र फडणवीस यांनी भाजपमधील कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये निर्माण करण्याचं काम केलं आणि याचाच फायदा जो आहे तो संपूर्णपणे महायुतीला, अजित पवार यांना, एकनाथ शिंदे यांना झाला आणि याच माध्यमातून त्यांचं यश देखील या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पुढे येताना आपल्या सर्वांना दिसत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं महायुतीला यश आलेलं आहे त्याच पद्धतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीचा जो पराभव झालेला आहे त्या पराभवाच्या मागची देखील काही महत्वाची कारणं आहे.
या विधानसभेच्या निवडणुकीमधील पहिलं महत्वाचं कारण आहे अति आत्मविश्वास नडला. आपण जर बघितलं, महाविकास आघाडीच्या नेत्याला जो आहे लोकसभा निवडणुकीनंतर मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास प्राप्त झाला होता की आपण काही जरी नाही केलं तरी या ठिकाणी केवळ आणि केवळ महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. ज्या पद्धतीनं नेत्यांचं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची जर भाषणं आपण बघितली तर त्या प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक कार्यकर्ता असेल किंवा नेता असेल तो भाषणामध्ये हा सांगायचा की महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, शरद पवार यांची सत्ता येणार आहे, उद्धव ठाकरे यांची सत्ता येणार आहे, नाना पटोले यांची सत्ता येणार आहे. अशा पद्धतीच्या वल्गना करत असल्यामुळं या ठिकाणी त्यांचा जो अतिविश्वास आणि अति आत्मविश्वास याच्या जोरावरती त्यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दारुण असा पराभव झालेला आहे. या ठिकाणी दुसरा असा महत्वाचा मुद्दा आहे पक्षांतर्गत कुरघोड्या. आपण जर पाहिलं या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान विजय वडेट्टीवार असतील किंवा नाना पटोले असतील यांच्यामध्ये पक्षांतर वाद देखील निर्माण झाला होता, मुख्यमंत्री पदावरून वाद निर्माण झाला होता, पक्षांतर इतर घडामोडीवरून वाद निर्माण झाला होता. त्यासोबत या ठिकाणी या नेते मंडळींच्या विधानामध्ये एक संगती दिसत नव्हती. प्रत्येकाचं विधान जे आहे ते वेगवेगळं होतं. प्रसार माध्यमांच्या समोर जात असताना या ठिकाणी महाविकास आघाडीमधील नेते जे आहेत त्या प्रत्येकांचं विधान वेगवेगळं असायचं. जसं की शरद पवार यांचं विधान वेगळं असायचं, उद्धव ठाकरे यांचं विधान वेगळं असायचं, संजय राऊत यांचं विधान वेगळं असायचं, नाना पटोले यांचं विधान वेगवेगळं असायचं. यामुळं एक संगती त्यांच्यामध्ये नव्हती, एक संगती विधानामध्ये नव्हते, विचारामध्ये नव्हते. त्यामुळे साहजिकच आहे की या निवडणुकीमध्ये देखील जरी हे नेते युतीने एकत्रित असले तरी देखील यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसंगती जी आहे ती आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून दिसून आलेली आहे. विधानसभा निवडणुकीमधील तिसरं महत्वाचं कारण आहे, या ठिकाणी आपण जर बघितलं तर निवडणुकीपूर्वी जागा वाटपाच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट असेल किंवा शिवसेना उबाठा गट असेल किंवा काँग्रेस असेल, यांच्यामध्ये जागा वाटपावरून विविध चर्चा झाल्या, विविध वाद निर्माण झाले आणि हे वाद जे आहेत ते सोशल मीडियावरती आले. प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या जागेवरती दावा करण्याचं काम करत होता आणि याच्यातूनच कार्यकर्त्यांमध्ये देखील वाद निर्माण झाले. म्हणजे यांच्यामध्ये जागा वाटपामध्ये देखील एकता नव्हती, हेच विरोधकांना म्हणजे महायुतीला दिसून आलं आणि याचा देखील फटका या ठिकाणी मताच्या माध्यमातून त्यांना झालेला आहे. महाविकास आघाडीच्या पराभवाचं चौथं अत्यंत महत्वाचं कारण या ठिकाणी समोर आलेलं आहे.
की या ठिकाणी महाविकास आघाडीची सत्ता येणार ही अति आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केल्याच्या नंतर या महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्रीपद कोणी भूषवायचं, मुख्यमंत्री कोणाचा ठरवायचा, कोणाचा झाला पाहिजे, याच्यामध्ये यांच्यामध्ये एकता नव्हती. हा मुद्दा देखील यांच्या अपयशाचं महत्वाचं कारण या ठिकाणी समोर येत आहे. महाविकास आघाडीच्या अपयशाचं पाचवं महत्वाचं कारण या ठिकाणी अनेक उमेदवारांच्या माध्यमातून बंडखोरी देखील झालेला आहे. आपण जर सोलापूरला बघितलं, काँग्रेसच्या नेत्या खासदार प्रणिती शिंदे यांनी ठाकरे गटाचे अमर पाटील यांना समर्थन देण्याच्या ऐवजी त्यांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला आणि या ठिकाणी बंडखोर उमेदवाराला पाठिंबा देण्यामुळे या ठिकाणी ठाकरे गटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी झाली. अशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी बंडखोरी झाली. बंडखोरांना अपक्षांना समर्थन देण्याचं काम झालं, दुसऱ्या पक्षाला आतून पाठिंबा देण्याचं काम झालं. या सगळ्या घटना ज्या आहेत या घटनामुळे महाविकास आघाडीचा मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये दारुण पराभव झालेला आहे. निवडणुकीच्या निकालानंतर सोशल मीडिया असेल, प्रसार माध्यम असेल, मतदार असेल, जनता असेल, लोक असतील, याच्यावरती अनेक पराभवाची कारणं जे आहेत ते समोर येत आहेत. याच्यामध्ये शेवटी शेवटी जनतेमधून आणि प्रसार माध्यमामधून ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा झालेला आहे, ईव्हीएम मशीन मध्ये देखील फ्रॉड झालेला आहे, अशा देखील चर्चा ज्या आहेत ते प्रसार माध्यमामध्ये आणि लोकांमध्ये चर्चेला येत आहेत. नेमकं खरं काय आणि नेमकं खोटं काय, या अपयशाच्या मागची नेमकी कारणं काय आहेत, यशाच्या मागची नेमकी कारणं काय आहेत, तुम्ही देखील तुमचे मुद्दे कमेंट बॉक्समध्ये मांडा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.